37 या संख्येची एक जादू बघूया. Magic number 37. जर आपण 37 मल्टिप्लाइड बाय 3 केलं तर त्याचा गुणाकार किती येईल बघूया. तीन सत्त 21, हातचे आले 2, तीन त्रिक 9, नऊ अन दोन 11, म्हणजे गुणाकार किती येणार आहे? 111 येणार आहे. त्याच पद्धतीनं 37 मल्टिप्लाइड बाय 6 केलं तर उत्तर काय येतं बघूया. साई सत्ती 42, हातचे आले 4, सायन त्रिक 18, 18 आणि 4 22, तर आपलं उत्तर येईल 222, 222 हे उत्तर येईल. जर आपण 37 मल्टिप्लाइड बाय 9 केलं तर काय गुणाकार येतो बघूया. नऊ सत्त 63, हातचे आले 6, नऊ त्रिक 27, 27 आणि 6 किती? 33, म्हणजे याचं उत्तर काय येईल? 333. जर 37 मल्टिप्लाइड बाय 12 केलं तर याचं उत्तर येईल 444. 37 मल्टिप्लाइड बाय 15 केलं तर याचं उत्तर येईल 555. 37 मल्टिप्लाइड बाय 18 केलं तर याचं उत्तर येईल 666, 666 येईल. 37 इंटू 21 केलं याचं उत्तर येईल 777. 37 इंटू 24 केलं तर याचं उत्तर येईल 888. आणि 37 इंटू 27 केलं तर याचं उत्तर काय येईल? 999. असं का होत असेल तर 37 मल्टिप्लाइड बाय, आता 3ला कसं लिहिता येईल? 1 प्लस 1 प्लस 1 म्हणजे 1 1 1 येणार आहे. 37 multiplied by 2, 2 plus 2 plus 2 किती येणार आहे? 6. या पद्धतीने येईल. 37 हा प्राईम नंबर आहे, मूळ संख्या आहे. आणि जर त्याचं उलटं केलं 73 सुद्धा ही काय आहे? प्राईम नंबर आहे.